केंद्र शासनाच्या एकोणतीस डिसेंबर दोन हजार सोळाच्या अधिसूचनेनुसार परिवर्तन सह परिवहन संवर्गातील सर्व वाहनांना योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी प्रतिदिन पन्नास रुपये विलंब शुल्क आकारला जात होता. सांगली जिल्ह्यासह राज्यभरातून विविध रिक्षा टॅक्सी संघटनेने आंदोलने करीत शासन प्रशासन स्तरावर निवेदने तसेच सर्व राजकीय पक्षांनी आवाज उठवल्यानंतर पावसाळी अधिवेशन दोन हजार चोवीसमध्ये मंत्री महोदय श्री दादा भुसे यांनी सदर विलंब शुल्काला पुढील निर्णयापर्यंत स्थगिती देण्याचे आदेश दिले होते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीनंतर सदरचा विलंब शुल्क हा लागू होण्याची शक्यता असल्याने व याचे गांभीर्य लक्षात घेऊन स्वराज्य रिक्षा संघटना सांगली यांच्या वतीने उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्री प्रशांत साळी साहेब यांना दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या रिक्षाचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण करण्यासाठी रविवारी विशेष शिबिर घेऊन योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण करून मिळावे अशी विनंती करण्यात आली होती. सदर विषयावर श्री प्रशांत साळी साहेब यांच्याकडून याला मान्यता देत मोटार वाहन निरीक्षकांची नियुक्ती करून योग्यता प्रमाणपत्र नोंदणी करण्याचे आदेश देण्यात आले. विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या जवळपास साठ रिक्षा चालकांनी या शिबिरात सहभाग म्हणून योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण करून घेतले. सदरचा हा महाराष्ट्रातील पहिला प्रयोग आहे. परिवहन विभागाकडून रिक्षा चालकांना खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य होत आहे. विशेष म्हणजे सुट्टी दिवशीही परिवहन विभागाच्या मोटार वाहन निरीक्षकांनी आपले कर्तव्य बजावत रिक्षा चालकांना मोलाचे सहकार्य केले. त्याबद्दल स्वराज्य रिक्षा संघटनेच्या वतीने मोटार वाहन निरीक्षक स्वप्नाली जाधव व नेहा इदाते यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व सांगली परिवहन विभागाचे जिल्ह्यातील सर्व रिक्षा चालकांच्या वतीने आभार व्यक्त केले. तसेच या विलंब शुल्काला मिळालेल्या स्थगितीची संधी साधून सर्व रिक्षा चालकांनी योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण करून घ्यावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष श्री रामभाऊ पाटील यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी मोटार वाहन निरीक्षक स्वप्नाली जाधव, मोटार वाहन निरीक्षक नेहा इदाते, जिल्हाध्यक्ष रामभाऊ पाटील, साजिद अत्तार, राजू मेहतर, सलीम कुरणे, रमेश सावंत व इतर रिक्षा चालक उपस्थित होते.